मित्रांनो, चोरांपासून हा त्रस्त तुमच्यासाठी घेऊन आलो camera मस्त. हे पाहू शकता, manomayचा आपल्याला camera पाहायला मिळतो. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला एक सात वॅटची सोलर प्लेट मित्रांनो पाहायला मिळते, हे पाहू शकता अशा प्रकारची. त्याचबरोबर जर विचार केला तर आपल्याला एक थ्री प्लस थ्री एम पीचा मित्रांनो ड्युअल camera आपल्याला पाहायला मिळतो, हे पाहू शकता. इथं जर पाहिलं तर हा एक camera आणि हा एक camera, अशा प्रकारचा camera आपल्याला ड्युअल पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर विचार केला तर आपल्याला नाईट विजनला मित्रांनो हा रेकॉर्डिंग करू शकतो, लाईट देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर मोडमध्ये मित्रांनो हा camera आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर रेकॉर्डिंग आपण कसं करू शकतो तर मित्रांनो जवळजवळ दोनशे छप्पन्न जी बीपर्यंत आपण एस डी कार्ड याला सपोर्ट करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तीस दिवसापर्यंत क्लाउड रेकॉर्डिंग देखील मित्रांनो आपण यामध्ये करू शकतो. अजून एक सांगायचं बोललं तर हे पाहू शकता आपल्याला हा थ्री सिक्स्टीला मित्रांनो रोटेट होतो पूर्णतः अशा प्रकारे. तर अशा प्रकारचा हा camera आपण कनेक्ट कसा करू शकतो तर अजून एक कनेक्ट करण्यासाठी आपण काय तर फोर जी सिमची आवश्यकता असते. फोर जी सिम कुठं टाकू शकतो आपण तर हे पाहू शकता इथं जर पाहिलं तर इथं आपण फोर जी सिम कनेक्ट करू शकतो. आणि जर विचार केला तर जे आपलं व्हॉइस रेकॉर्डिंग आहे ते देखील मित्रांनो आपण यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर कलर मोड अशा प्रकारचा हा आपल्याला camera पाहायला मिळतो. Easily connect, easy to work आणि इझी टू ट्रान्समिशन देखील आपल्याला मित्रांनो यामध्ये पाहायला मिळतं. सेन्सिंग वगैरे ओकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारचा हा camera आहे. त्याचबरोबर आपण मोशन जर पाहिली तर मोशन डिटेक्ट देखील हा मित्रांनो करत असतो. कुठेही तुम्ही जा, कशीही हालचाल करा, हे देखील कनेक्ट करतो. अशा प्रकारचा camera आहे. एकदा लावल्यानंतर आपण तिन्ही ऋतूमध्ये देखील चालू शकतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, I P sixty six आपल्याला वॉटरप्रूफ रेटिंग देखील याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो ह्या manomayच्या कॅमेऱ्याला आपल्याला कोणत्याही इलेक्ट्रिसिटीची वगैरे काही सुद्धा गरज नाही. तर आपल्याला कनेक्ट कसा करू शकतो तर मित्रांनो आपण प्ले स्टोअरवरती जायचं आहे, manomay टाकायचा आणि मित्रांनो ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा ॲप पाहायला मिळतं. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला हे पाहू शकता अशा प्रकारे एच डी आणि एस डी दोन क्वालिटी पाहायला मिळतात. त्याचबरोबर इथं जर विचार केला तर आपल्याला लाईट पाहायला मिळते. इथं जर विचार केला साऊंड, त्याचबरोबर इथं आपण फोटो वगैरे कॅप्चर करू शकतो, इथं व्हिडिओ कॅप्चर करू शकतो. अशा प्रकारचं आपल्याला मित्रांनो हे पाहायला मिळतं. त्याचबरोबर camera रोटेट करायचा असेल तर हे पाहू शकता, हे अशा प्रकारे जर आपण केलं तर हे पाहू शकता camera या ठिकाणी रोटेट होत आहे. आपल्याला कोणीकडे आपण मित्रांनो वळवू शकतो, वर खाली अशा प्रकारे. तर अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळतं. जर हे प्रोडक्ट तुम्हाला परचेस करायचं असेल तर कसं करू शकता तर Amazonवरती मित्रांनो हे आपण परचेस करू शकतो.